राज्यात प्राध्यापक भरतीसाठी होणार सामायिक प्रवेश परीक्षा. राज्यपाल गुणवत्ताधारक प्राध्यापकांच्या निवडीसाठी आग्रही. मुंबई या ठिकाणावरून सदर माहिती समोर आलेली आहे. प्राध्यापकांची निवड गुणवत्ता आणि कार्यक्षमतेच्या आधारे झाली पाहिजे. यासाठी सर्वांना समान संधी मिळण्यासाठी प्रवेश परीक्षा घेण्याचा विचार आहे. त्यानंतर मुलाखतीद्वारे प्राध्यापकांची नियुक्ती केली जाईल. त्यातून मेरिटद्वारे म्हणजेच गुणवत्तेद्वारे निवडलेले गुणवत्ताधारक प्राध्यापक पुढील 30 वर्षासाठी शिक्षण व्यवस्थेची काळजी घेतील, असे प्रतिपादन राज्याचे राज्यपाल आणि विद्यापीठांचे कुलपती CP Radhakrishnan यांनी केले. मुंबई विद्यापीठाच्या वार्षिक दीक्षांत समारोह राज्यपाल राधाकृष्णन यांच्या प्रमुख उपस्थितीत मंगळवार विद्यापीठाच्या फोर्ट परिसरातील सर कावसजी जहांगीर दीक्षांत सभागृह या ठिकाणी पार पडला. सध्या अनेक विद्यापीठांकडे आवश्यक तेवढे प्राध्यापक नाहीत, मात्र महाविद्यालय व विद्यापीठांमध्ये गुणवत्तेच्या आधारे शिक्षकांची निवड करण्यासाठी पारदर्शक प्रणाली निर्माण करण्याबाबत आग्रही आहोत. MPSCद्वारे प्राध्यापकांची परीक्षा घेण्याचा सल्ला दिला आहे, मात्र त्यात काही अडचणी आहेत, त्यावर काम सुरू आहे, त्यावर लवकरच निर्णय घेतला जाईल, असेही राज्यपाल राधाकृष्णन यांनी सांगितलेले आहे. विद्यापीठाला वर्षभरात 7 पेटंट. मुंबई विद्यापीठाकडून संशोधनावर भर दिला जात आहे. त्यातून वर्षभरात विद्यापीठाला 7 पेटंट मिळाली असून त्यातील 4 पेटंट प्रसिद्ध झाली आहे. ही patent environment monitoring system, smart sensor equip lamp, anti snake venom आदी विविध प्रकारांत ही पेटंट मिळाली आहे, अशी माहिती कुलगुरू प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी यांनी दिली आहे. त्यामुळेच आता या माहितीवरून असा देखील आता प्रश्न उपस्थित होत आहे की जी प्राध्यापकांची भरती किंवा प्राध्यापक होण्याकरिता MPSCद्वारे ही प्राध्यापक इथून पुढे होणार का, असं देखील प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. MPSCद्वारेच प्राध्यापकांची परीक्षा ही होणार आहे का, हा प्रश्न आता उपस्थित होत आहे. कारण त्या संदर्भातील जर हालचाली सुरू असतील तर निश्चितच येत्या काळामध्ये MPSCद्वारे ही प्राध्यापक भरती जर झाली तर त्या संदर्भात नवल म्हणावं लागणार नाही.